आता आम्ही जे बघतो की जिथं जाऊन आम्ही या प्रकारचे विचार मांडतो किंवा आमचे सहकारी मांडतात तर त्यावेळेस लोकांच्या लक्षामध्ये येते की आपल्याकडे चुकीचा गैरसमज आम्हाला करून दिला होता हे जर तुम्ही आम्हाला इलेक्शनच्या अगोदर सांगितलं असतं विधान आपल्या झालेलं लोकसभेच्या तर निश्चितपणे आम्ही अशा प्रकारच्या काही के गोष्टी केल्या नसत्या आणि त्यामुळे जनजागृती प्रचंड प्रमाणामध्ये जसं आता आणखीन विशेष जे या राज्याच्या सरकारनंच होता की मुख्यमंत्री लाडकी महिन योजना दीड हजार रुपये दर महिन्याला एका भगिनीला एका परिवारामध्ये दोन महिलेला देण्याचा म्हणजे दोन भावाला देण्याचा अधिकार म्हणजे तीन हजार रुपये महिन्याला आणि आता मुलींना सुद्धा कुठल्याही जाती धर्माच्या असेल तिला मेडिकलला प्रवेश पाहिजे असेल इंजिनिअरिंगला पाहिजे असेल एक रुपये सुद्धा न देताना फ्री तुम्हाला तशा प्रकारचा प्रवेश मिळाला लाखो रुपये सरकार बनणार आणि म्हणून ह्या जी लोकहितकारी योजना हो मी असं म्हणेन की आपल्याला या ठिकाणी देशातल्या जवळपास पासष्ट ते सत्तर वर्षामध्ये काँग्रेस पक्षाने केलं नाही किंवा राज्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचं करण्याचं धाडस पुढे कधी केलं नाही ते करण्याचं ऐतिहासिक अशा प्रकारचं काम राज्यामध्ये आज एकनाथराव शिंदे देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवारचं सरकार <laughs> तयार करत आहे दे। आणि देशामध्ये दे नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार करत आणि म्हणून निश्चितपणे महाराष्ट्राची जनता तर त्यांच्या पाठीशी राहणार भाऊ तुम्ही एक तास पायपीट केली या ठिकाणी मार्केट यार्डामध्ये तर काय तुम्हाला प्रामुख्याने चित्र दिसलं आणि कसा प्रसिद्ध मिळाला तुम्हाला आम्ही आता आमच्या मार्केट यार्डामध्ये सर्व आमचे हमाल गाडीवान व्यापारी आमचे गुमस्ता आमचे खरीदार या सर्वाच्या सर्वाला आम्ही सोबत या ठिकाणी जी पदयात्रा केली त्यामागचा उद्देश असा प्रकारचा होता की लोकांमध्ये एक जागृती निर्माण होते परंतु आता या पदयात्रेमध्ये जे उत्पूर्त अशा प्रकारचा जो प्रतिसाद आज या ठिकाणचे व्यापारी असतील हमाल गाडीवान असतील किंवा गुमस्ती या सगळ्यांनी जो प्रचंड प्रतिसाद दिला तर त्या प्रतिसादाबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि निश्चितपणे आप आपल्याला माहिती असेल की लातूर मार्केट कमिटी हे नुसतं लातूर शहरापुरतं नाही तर संपूर्ण ना लातूर जिल्ह्यामध्ये परिवर्तन घडू शकतं या प्रकारची शक्ती या लातूर मार्केट कमिटीमध्ये अनुभवले आणि म्हणून या ठिकाणच्या लातूरच्या आमच्या या ठिकाणचे जे लोक आहेत सर्व त्यांनी जर ठरवल्यानंतर निश्चितपणे लातूर शहरामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये एक परिवर्तनाचं वादळ या निमित्तानं होटल अशा प्रकारचं मला निश्चितपणे होतं आणि त्याचा उपयोग आम्हाला उद्याच्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून होईल अशा प्रकारचं चित्र आजार धन्यवाद मी संतोष जाधव यांना विनंती करतो की त्यांनी आभार व्यक्त करतो मागच्या दोन वेळाच्या काळात तुमच्यावर काही विरोधकांनी संकट आणण्याचे काम केले होते पण भगवान गौरीशंकर वसुकेश्वर सिद्धेश्वर महाराजांच्या आशीर्वादेने ते संकट लोकांना सामान्य माणसाचे लोकांना करण्याचं पाप त्या निमित्ताने करता येत आणि म्हणून मी आपल्या सर्वांना सांगतो की अशा प्रकारचे निष्क्रिय आणि जनतेची लुटमार करणारी जे लोकप्रतिनिधी आहे त्या लोकप्रतिनिधी कारखाना आणला तो देवेंद्र फडणवीसने दिला या ठिकाणी मोदी साहेबांनी दिला पण हे की कारखाने इथं

सोमेश्वर सरकारी साखर कारखाना बाबा सेकंड हँड गाडी अठरा हजार खरेदी केली त्या माणसाकडे आता स्वतःचं विमान कुठून आलो कुठून आले एवढे पैसे आणि या पद्धतीनं तुम्ही बघताय की लातूरच्या एमआयडीसी मध्ये